उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून चाचपणी सुरू आहे. रवींद्र वायकरांच्या नावाला भाजपाच्या कार्यकर्त्यांनी विरोध केलाय. रवींद्र वायकरांना उमेदवारी दिल्यास प्रचारात सहभाग न घेण्याची कार्यकर्त्यांनी आता भूमिका घेतली आहे. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रवींद्र वायकरांमध्ये खरं तर चर्चा झाली आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून सध्या चाचपणी सुरू आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी, सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज.
गौरी, उत्तर पश्चिम मतदारसंघात हा आधी सगळ्यात आधी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जाणार की भाजपाला जाणार या बाबतीतलं कन्फ्युजन अजूनही कायम आहे, याच्यावरचं सस्पेन्स अजूनही कायम आहे. मात्र तो जर का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गेला, कारण तिकडे त्यांच्या पक्षाचा खासदार आहे गजानन कीर्तिकर खासदार आहेत सध्या विद्यमान, त्यामुळे तिकडे उमेदवार कोण असेल याच्याविषयी चाचपणी सुरू आहे. अनेक नावांची चर्चा झाली, संजय निरुपम असतील, अभिनेता गोविंद असेल. आता जे नाव पुढे येते ते म्हणजे ravindra vaikar यांचं. काही दिवसांपूर्वीच ravindra vaikar यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला.
हम्म
मात्र ravindra vaikar यांच्या जर का उमेदवारी दिली तर जी सूत्रांकडनं माहिती मिळते, त्या भागातल्या काही लोकांकडनं, नेत्यांकडनं माहिती मिळते, त्याच्यानुसार भाजपाचे कार्यकर्त्यांची मोठी नाराजी जी आहे ती निर्माण होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
ravindra vaikar यांना mahayuti मध्ये जर का उमेदवारी दिली तर भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारामध्ये सहभागी होणार नाहीत किंवा प्रचारात सक्रिय नसतील अशी भूमिका त्यांनी घेतल्याची माहिती तिकडच्या काही स्थानिक नेत्यांकडनं कळते.
हो.
त्यामुळे जर का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं ravindra vaikar यांना उमेदवारी देण्याचं ठरवलं तर भाजपाची आणि त्याच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची समजूत काढणं हा एक मोठं चॅलेंज असणार आहे त्यांच्यासमोरचं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे रवींद्र वायकरांच्या बाबतीत काय भूमिका घेतात हे महत्त्वाचं. तर राहिला प्रश्न ravindra vaikar आणि मुख्यमंत्री यांच्या भेटीचा, तर काल ravindra vaikar यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
हम्म
मुख्यमंत्र्यांकडून त्यांना निवडणुकीला उभं राहण्याची इच्छा आहे का अशी विचारणा केली. मात्र जी माहिती ravindra vaikar यांच्याकडच्या काही निकटवर्तीयांकडून मिळते त्याच्यानुसार वायकर यांची निवडणुकीला उभं राहण्याची मनस्थिती नाही आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र तरीसुद्धा एकनाथ शिंदे हे वायकर यांना उभं राहण्याची विनंती करतायत. त्यामुळे जर का एकनाथ शिंदे म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन ravindra vaikar खासदारकीला उभे राहिले तर विरोधकांसोबतच, कारण अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, त्याच्यासोबतच भाजपाचे लोक त्यांना मदत करतात का ही हे त्यांच्यासमोरचं मोठं आव्हान असेल.
हम्म हम्म हम्म
गौरी.
नक्कीच पंकज. पंकज, आपण पाहतोय ravindra vaikar यांचं नाव सध्या चर्चेत आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.